मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, अनेक लोक असं म्हणतात की आम्ही देव मानत नाही किंवा आम्ही ती जी अनामिक शक्ती आहे त्याला मानत नाही. परंतु असे लोक जेव्हा त्यांच्या घरातील कोणी रुग्णालयात दाखल असेल आणि ते अतिदक्षता विभागात असेल तर मग हात जोडल्याशिवाय राहत नाही. अनेक लोक म्हणतात देवा वाचून आमचं काय अडलं आहे. आणि मग अशा लोकांना जेव्हा रक्तदान किंवा रक्ताची गरज भासते तेव्हा अशा लोका लोकांना मनुष्याचं रक्त रक्तपेढीतून मागून द्यावं लागतं. मनुष्याचं रक्त कुठल्याही दुकानामध्ये, कुठल्याही मॉलमध्ये विकत मिळत नाही. त्यामुळे रक्त आणि मनुष्याचं जे जीवन आहे म्हणजे प्राण आणि मृत्यू, म्हणजे जिवंत असणे आणि मरण पावणे, या दोन गोष्टी परमेश्वराने आपल्या हातात ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आपण जे म्हणतो की मी परमेश्वराला मानत नाही ते फोल ठरण्याची शक्यता जास्त असते. आता हे सांगण्याचा उद्देश असा की जन्म ते मृत्यू ह्या प्रवासात माणूस मी, माझं आणि माझ्यातलं याच्यासाठी एवढा तडफडत आणि एवढा तळमळत असतो की त्याला शेवटी हे कळत नाही की जेव्हा आपल्याला आपलं प्राण वाचवण्याची गरज पडणार आहे त्यावेळेस आपल्याला इतर कुठलीही भौतिक साधन सामग्री, समृद्धी, श्रीमंती कामाला येणार नाही. आपल्याला फक्त कामाला काय येईल तर एक भाकरी आणि पोळी भाजी याच्याशिवाय दुसरं काहीच कामाला येणार नाही आणि पाणी. अन्यथा श्वास तर आपण म्हणजे श्वास घेणं तर अनिवार्य आहे, श्वास थांबवता येत नाही. एक वेळ जेवण थांबवता येईल, पाणी पिणं थांबवता येईल, पण श्वास अखंड चालूच असतो. त्यामुळे ह्या सगळ्या प्रवासात जन्म ते मृत्यू माणूस एक गोष्ट विसरून जातो की आपल्याला शेवटी सहा गुणिले चार फीट किंवा फूट, सहा गुणिले चार फूट हेच आपलं अंतिम धाम आहे. हीच आपली शेवटची शय्या आहे की ज्या शय्येवर अग्निदेवता आपल्याला घेऊन जाणार आहे. त्यामुळे सहा फूट बाय चार फूट, सहा फूट लांबी, चार फूट रुंदी, ह्या अग्निशय्येवर, ह्या चितेवर आपल्याला जीवन मृत्यूचं काम संपल्यानंतर पुढच्या प्रवासाला निघून जायचं आहे. आणि हेच आपलं शेवटचं काय म्हणतात त्याला, आपण म्हणतो ना कंडक्टर किंवा एस टीमध्ये बसमध्ये जे वाहक असतात, मला शेवटच्या जो थांबा आहे तिथं उतरायचं आहे, तर आपल्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातला शेवटचा थांबा हा स्मशानभूमीतील चिता सहा गुणिले चार ह्या आकाराची, म्हणजे ह्या आकारमानाची, सहा फूट गुणिले चार फूट, सहा फूट लांबी, चार फूट रुंदी ह्याचीच आहे. आता ती रचतात कशी हे तुम्हाला माहिती आहे. खाली लाकडं असतात, त्याच्यानंतर मध्ये गौऱ्या असतात, पुन्हा प्रेत असतं आणि त्याच्यावर पुन्हा लाकडं, गौऱ्या, त्याच्यामध्ये काही चंदनाची लाकडं असतील, काही गोशाळेतून आणलेलं काही असेल, कापूर असेल, त्याच्यानंतर गाईचं तूप असेल, शुद्ध तूप असेल, निरांजन असेल, जे काय आहे, जे जे काही शक्य आहे, म्हणजे आपण जे कर्म केलेत आणि आपले जे वारस आहेत त्यांना आपण कसं वागवलं किंवा त्यांची आपल्याप्रती काय भावना आहे या अनुषंगाने कोणी चंदनाचा हार आणेल, कोणी उत्कृष्ट अशी शॉल आणेल, कोणी उत्कृष्ट असा हार आणेल, फुलं आणेल, फुलांचं आच्छादन राहील. आता मृत्यू पावल्यानंतर काय घडणार हे आपल्याला माहिती नाही, पण त्याची चांगली कर्म असतील तर हे त्याच्या वाट्याला येईल. कदा कदाचित सुखासीन असा मृत्यू झाला असेल, म्हणजे लेकरं बाळं आहेत, शांत समाधानाने डोळे मिटलेत, तर मग त्या तर मग एक चांगल्या प्रकारचं समाधान घेऊन ती व्यक्ती अंतिम प्रवासाला निघून जाईल. जर आजारपण किंवा काही त्रास किंवा व्याधी, विवंचना, काही शस्त्रक्रिया, काही असाध्य असे आजार झाले आणि वेदना, कुणी जवळ काळजी घ्यायला नाही, तळमळत आणि तडफडत मृत्यूची वाट बघत जर मृत्यू आला असेल तर मग त्याला कोणी वारस आहे नाही आहे, बेवारस आहे का, अंतिम संस्कार कसे केलेत, ह्या सगळ्या प्रवासाला गृहीत धरून शेवटी विद्युत दाहिनी असेल किंवा लाकडं असतील किंवा गौऱ्या असेल, शेवटचं माप सहा फूट गुणिले चार फूट, सहा फीट गुणिले चार फीट, सहा फीट लांबी, चार फीट रुंदी, असंच आपलं शेवटचं स्थान असणार आहे आणि ते स्थान निजलेल्या स्वरूपात असणार आहे, बसलेल्या स्वरूपात नाही. तेव्हा ह्या स्थानाकडे सगळ्यांना जायचं आहे. त्यामुळे आपण आपला अहंकार, आपली मस्ती, आपला अरेरावीपणा, आपला उद्दंडपणा, ह्या सगळ्या किंवा दुसऱ्यांना कमी लेखणं, द्वेष असेल, मत्सर असेल, हिंसा असेल, म्हणजे अप्रत्यक्ष हिंसा असेल, वाईट साईट बोलणं असेल, अपमान करणं असेल, उपमर्द करणं असेल, दुखावणं असेल, हिसकावून घेणं असेल, बळजबरी असेल, कुणाला पाण्यात पाहणं असेल, दुसऱ्याचं वाईट व्हावं असं चिंतन असेल, दुसऱ्याचं वाईट व्हावं ह्यासाठी कार्यरत असणं असेल, प्रयत्न करणं असेल, दुसऱ्याच्या व्यंग असेल, दुसऱ्याचं अपंगत्व असेल, दुसऱ्याची गरिबी असेल, हाल असतील, त्याच्यावर हसणे, कोणी पडला असेल त्याला कुत्सितपणे हसणे, छदमी हसणे, त्याच्यानंतर कारस्थानं करणे, कपटीपणा करणे, ह्या सगळ्यातून पैसे हिसकावणे, संपत्ती हिसकावणे, आबरू हिसकावणे, लुटालूट करणे, चुकीच्या गोष्टींमध्ये सामील होणे होणे दारू, गांजा, व्यसन, सिगरेट यांच्या नादी लागणे, बाई बाटलीच्या आहारी जाणे, ह्या सगळ्या दुर्गुणांपासून, अवगुणांपासून आपल्याला मुक्त होऊन दोन घास सुखाचे खाऊन, दोन ग्लासभर पाणी पिऊन सुखाची झोप येत असेल तर ते आपलं चांगलं जीवन म्हणता येईल. अन्यथा आपल्याला सहा फीट बाय चार फीट ह्या चितेवर, ह्या शेवटच्या आसनावर जाण्याआधी ह्या सगळ्या कर्मांचा हिशोब द्यायचा आहे. कर्मा रिटर्न्स, आपलं बरं वाईट कर्म आपल्याला इथंच फळ देणार आहे आणि ते फळ आपल्यासह आपल्या आप्तेष्टांना, पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, नातू असेल, पतवंडा असेल, या सगळ्यांना इथंच भोगावं लागणार आहे. कदाचित आपल्या काळ्या कृत्यांची कृष्ण छाया त्यांच्या जीवनावर पडून त्यांचंही जीवन बाधित होणार नाही, अशी काळजी आपल्याला जीवन जगतानाच घ्यावी लागणार आहे. त्यामुळे पैसा माझा, संपत्ती माझी, सोनं ना नाणं, चांदी, माणिक, मोते, रुपये, अडके हे सगळे माझे, जमीन माझी, सदनिका माझी, फ्लॅट माझा, पंचतारांकित हॉटेलं माझी, रेस्टरूम माझे, दुकानं माझी, बंगला माझा, शेत संपत्ती, बागायत जमीन माझी, ह्या सगळ्या माझ्या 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 माझ्यात आपण सहा फूट बाय चार फुटाची आपली अंतिम अवस्था, आपली अंतिम स्थान विसरत चाललेलो आहोत. ते कधीही विसरू नका. जितकं शक्य होईल तितकं प्रेत आणि स्मशानभूमी लक्षात ठेवत जा, कारण इथंच प्रत्येकाला जायचं आहे. कितीही तुम्ही तोंड वाकडं करा, कितीही तुम्ही तोंड दुसरीकडं फिरवा, कितीही तुम्ही विषय बदला, कितीही तुम्ही विषय टाळा, परंतु घरातून, रुग्णालयातून, अपघाताच्या ठिकाणातून प्राण निघून गेले तर सगळ्यांना ह्याच सहा बाय चार फीट आसनाचा, या शय्येचा आधार आहे. त्यामुळे सहा फूट बाय चार फूट, सहा फीट बाय चार फीट ह्या अंतिम कटू सत्यापासून मान वळवू नका, मान फिरवू नका, विषय टाळू नका. तिथं आनंदाने आणि कृतार्थतेने जायचं असेल तर सत्कर्माची, चांगल्या कर्माची, चांगल्या कामाची, चांगल्या संगतीची कास धरा. सत्य बोला, सत्य काम करा, लोकांना मदत करा, आले गेलेल्याची नड भागवत जा, गोरगरिबांना मदत करा, पशु पक्षी यांना चारा द्या, धान्य द्या, भुकेलेल्याला मदत करा, अडले नडलेल्याला मदत करा आणि तिथं नमस्कार करून देवाला सांगा की तुला अपेक्षित असलेलं काम करायचं मी प्रयत्न केला आहे, तू ह्या कर्माचं काय करायचं तुझं तू ठरव, कारण आम्हा सगळ्यांना माहिती आहे की तुझ्यापर्यंत पोचण्यासाठी आम्हाला चांगली कर्म करावे लागतील. आणि चित्रगुप्ताला हिशोब द्यायला जाण्यासाठी सहा गुणिले चार फीट ह्या शय्येवरूनच पुढचा आत्म्याचा प्रवास मार्गस्थ होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा माझा पाचशेवा व्हिडिओ आहे, याची कदाचित तुम्हाला माहिती नसेल, परंतु माझ्या यूट्यूब चॅनलवर ह्याची पाचशेवा व्हिडिओ म्हणून नोंद होत आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र, आप्तेष्ट, स्नेहीजन, आप्तजन, नातेवाईक या सगळ्यांना माझा चॅनल शेअर करण्याबद्दल शिफारस करा. माझ्या चॅनलची लिंक भेट म्हणून इतर मित्रपरिवाराला, लोकांना द्यायला विसरू नका, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.